पहिल्यांदा मुंबईमध्ये आले का बैल बाई?
पहिल्यांदा कॉकटेल बघू शकता मुंबईमध्ये घाटावर आले बाई.
पहिल्यांदा मुंबईमध्ये आले.
हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Aniket Mhatre YouTube चॅनलवर. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. ना बघू आता शालेन आमचे कार्यक्रम पण आहे तिकडे. आता नाही ललित बिलित अजून कोण उठलं पण नाही. शालेन तर गाव टायमावर नाही पोहोचलं, शाळा सोडलं पण टायमावर अजून पोहोचलं नाही. हो आता निघतो, रॅली पण निघणार आहे गावांच्या, कोण जमतान पोरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हा झाला.
अप्रतिम, अतिशय सुंदर.
आम्हाला मराठी भाषेने येत नव्हता, पुरा इंग्लिश मध्ये ठेवावं लागलं ना. मी दाबून कवरा मागव.
हो ना, इथं अनिकेतनी आजपर्यंत एकदा पण हातात माईक घेतला नाही आणि त्याला आज एवढी लाज वाटते बारीक बारीक पोरा बघून की काय बोलू आता.
बारीक पोरा तर पोरा बी इंग्लिश मध्ये भाषा बोलतात.
हो ना,
जिग्नेश देवेंद्र पाटील.
अजून दुसरं भाषण बोलायला आलेलं आहे अनिकेतला जाम लाज वाटत.
भारताचा प्रजासत्ताक दिन. भारताचा प्रजासत्ताक दिन.
आज वाटते तुला काय वाटते?
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी प्राणाचे बलिदान देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून आज आपला भारत देश खूप प्रगतिशील झाला आहे.
काहीच नाही वाटत. हा ना, इंग्लिश फक्त याला एकट्याला समजते, आम्हाला ट्रान्सलेट करून सांगते ना रे.
विशेष म्हणून गाणं म्हणून दोनशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे आलेलं आहे.
जेव्हा शालेन होतं तेव्हा या कटीबिटी काही चालत नव्हत्या.
ग्रामपंचायत खारबाव यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाद्वारे टाळ्या वाजवा.
आता पाहिजे तशा कटीबिटी मारू शकता हो. डेंजर काम चालू आहे. मला वाटतं आता पाहिजे होतं शालेन.
टाळ्या झाल्या पाहिजे. वंदे वंदे.
ना शाळेचा डान्स अजून जाम आहे. नामाला जावायचं आहे देसाई अड्डा, देसाई अड्डा ना रे, सावली मैदान देसाई शर्यती आहे या. बघू त्याला पहिल्यांदा चाललं कवरे करते कसा काय विषय आहे. ललित, जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आवरा काहीच नव्हता नाही, कार्पेट मांडव बिंडव भरून बसवायचे आम्हाला डोका तापोपर्यंत. आता सगळ्या आखी माती किशन हा ना सगळा किशन ना या पोरांना आवरा माझ आले.
रुमाल घेऊन
सुरुवातीला कोणीच पोरा नव्हते. काय विषय तुझा
ये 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 लाजू नको रे.
पळाला बाई ना, पोरा जाम कमी होती ना, बहुतेक मराठी शाळेत पण कमी असतील पोरा सगळे. बाहेर इंग्लिश बिंग्लिश शाळेत शिकतो इथं काय बोलू शकतो आपण ना रे. गावातली शाळा सोडून बरं बाहेर जाताना लोक शिकायला.
हा ना यार.
चाललेलो शर्यती बघायला तर फोन आले का शाळेमध्ये नाश्ता चालू आहे, तर बीजे घ्या खावापेक्षा शाळे खाऊन निघू ना, शाळा आपली तर आहे. कवा शाळेत आता काही भेटल फुकटचा नाही भाई.
फुकटचा चला.
आवरत वर्ष गारला तेव्हा नाही भेटला, आता हल्ली भेटते तर बरं खाऊनच जाऊ.
कोणाचं वर्ष वर्षान काय वर्षान काय केलं?
शालेन काहीच केला नाही, त्या पण आहे. पोहोचलो आम्ही देसाई अड्डा, सावली मैदान देसाई ह्या ग्राउंडवर. नाही एखाद किलोमीटर पहिला फिटराफिक होती, विचार केला चालत येऊ, पण गावातला लोक भेटलं तर ते बोललं बाला या रोडच्या जा लवकर पोहोचशील ना, गाडी घेऊन पोहोचशील. लहान चांगली लोक गावाले आपली ना, फिट गर्दी आहे इकडं.
आज बघू कोण कोण कुठला कुठला बैल बघायला भेटते आपल्याला.
हा ना, मेन म्हणजे बघा बक्कासूर, त्याच्यानंतर मथुर, त्याच्यानंतर पन्नास पन्नास सोन्या. ना आमच्या भिवंडींचं पण बहुतेक असतील मग कौरान भिवंडींचं पण. आम्ही इच्छा होती मथुरनं परफेक्ट आल्या आल्या पहिली शर्यतच मथुरची, म्हणजे शर्यत नव्हती, फेरा फेरा टाकायला परफेक्ट आलता तो मथुर ना कॉकटेल. त्यांना जोड कोण आहे हा मामा पण भेटला ना आमचं
बघला नाही पहिला
मग कोण जिंकला?
याच्या आड्या
कोण मथुर?
फेऱ्या आड्या आलता
म्हणजे ट्रायल.
बाई सब बैल हात लागल्यान.
एकदम डेंजर काम आहे. त्यांच्या गावा त्यांचा बैल येईल काही समजत नाही. नुसती पब्लिकच पब्लिक आहे, नाद नाही.
एक बाईट आणि जे ती वाटण बैल आपल्याला अशी पण ही ना मथुर बकासूर लावून हरवतील फक्त. आवरा विषय असते का प्रत्येक जण.
फक्त आवरच का मोठमोठे मॅची ना चांगले यांच्या खेळलेल्या नाही भारी सगळं जाण.
चल चल bye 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 bye.
आलतो आम्ही कांच्याची शर्यत बघायला ना.
Finally
दादा पण भेटले एकदांचा, दाखवतो तुम्हाला पूर्ण
उंबडे उंबडे गावाचा कांचा.
उंबाडे गावाचा कांचा साप दशा करील.
कांचा चालले राहिले कांचा चाललेला आहे. येतेच आहे का
उंबाडे गावचा कांचा झाला दाखव रे जरा.
दादा? मी काय म्हणतो, मला एक तुला प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
समज आता ही बैला ना आपली बरोबर, आणि ही पण यांना मथुर बिथुर ना टप देऊ शकतो ना, कारण की कसं मी ऐसा ऐकले तर ते डायरेक्ट ऐसा लाखाच्या शर्ती लावतात म्हणून तिथं बारकं बैलवाला असताना ते लावायला बघत नाही.
हा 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 हा.
हा, पण यांच्यान पण हिंमत आहे का मग शर्ती जिंकायला? तुला काय वाटतं?
वर्ष बरोबर आपले बैल लहान आहेत अजून, बघू पुढे.
हा हो, ते तर झालं, पण बीजी आईची बैला हा ती पण अशी हरू शकतात ना त्या बैलांना टॉपचे.
हा मग आहेच ना, हा आहे बैल.
फक्त ते काय पैसे लावायला घाबरतात म्हणून वावरा
हा पैशांचं पैसा विषय ना, बैलाला प्रत्येक बैलामध्ये धमक असेल पलाची तर बैल पळून जिंकू.
ना. प्रत्येक बैलाला तोच सराव असते, प्रत्येक बैलाला तोच खुराक असतो.
हा आपल्या सराव म्हणजे आपण व्यायाम जो बैल घेतात त्यांच्याकडून.
सावराच आहे असा विषय आहे तो. बेस्ट ऑफ लक काय का नाही
शर्यत झाले का आपली?
नाही जमतात.
जमणार आता शर्यत जमणार आहे ना भाई, तुम्हाला नक्कीच दाखवू आपले उंबाडे. उंबाडच ना, उंबाडाचा कांचा.
हा
कांचा
बैल किती वर्षाचा आहे आतापर्यंत?
दोन वर्षाचा आहे.
किती शर्यती जिंकल्या, कसा काय विषय
या वर्षी आपल्या पंधरा शर्ती झाल्या, त्यात बारा तेरा गुलाल झालेले आहेत आपले.
आहे ना? भारी काम आहे ना.
त्याच्याशी एक दोनच हारले, पण त्याचा त्या बैलाचा असा विषय आहे का त्याला कोण जोरी जोरीदार भेटला नाही.
हा बैल जोडी हा जे आपले हारले शरद ना ते पण जोडीदार त्या दिवशी कमी पळाला तेव्हाच आपली शरद पडलेली, अशी नाही.
तो जो जो
डायरेक्ट खेचत नाही ते का ह्यो
हा
दोन वर्षाचा आहे पठ्ठे आईस आहे वाघ्या मग कसा येईल हा
विषय नाही दादा, एकदम डेंजर काम आहे कांच्या बाईचं.
कांच्या.
जेवढं बैल ज्या दिवशी पुरले ना तेव्हा शरद केला, गल्याला गला दिला तरी ना त्याला, तरी पण शरद केली त्याला.
देसाई गावाचा लक्ष आणि आता शर्यत जिंकले भाऊ. कोणाला हरवले आपल्या बैलाने?
भिवंडी म्हणजे आपले <laughs>
आमची फुलांना हरवले. कसं वाटतं तुम्हाला?
काय आपल्या बैलाला किती वर्ष, कसं किती वर्षाचा आहे, कसं आहे आपला बैल?
बैल आपला पुरा झालेला आहे बैल.
ना किती शर्ती जिंकले ना आजपर्यंत बैलाने?
आजपर्यंत गेल्या वर्षी तर आमची वीस वीस गुलाब पडलीच नव्हती, म्हणजे गाडी पडलीच नव्हती गेल्या वर्षी.
हा
हा.
लगातार गुलाल गाडी पडली असेल ती.
लगातार गुलाल आणि आता पण ला- सलगचा दुसरा गुलाल आहे गाडीचा.
म्हणजे बैल हा पण जबऱ्या बैल आहे एकदम.
कसलाच आहे लगातार दिसते बस. त्या बाबांच्या जाम मेहनत दिसते, त्याच्यामध्ये दिसते.
या बैलांचा मालक.
यो यो आमचा संदेश शेठ म्हात्रे यांचा यो यो ताफा पाहू शकता तुम्ही, ताफा दाखवा यांचा.
मालक.
या या त्याचाच बैल.
हा, या त्यांचा त्यांची धावू शकता तुम्ही.
ही प्रॉपर्टी कमी होली दादाने. संदेश शेटने.
पैसा नाही आमच्याकडे, पण नाद पुरा करतो आम्ही.
नाद पुरा करतो. पैसा नाही कसा बोलून.
पहिल्यांदा मुंबईमध्ये आले का बैल बाई?
पहिल्यांदा कॉकटेल बघू शकता मुंबईमध्ये घाटावर आले बाई.
पहिल्यांदा मुंबईमध्ये आले.
राहुल भाई पाटील ना त्याच्या माघारी पब्लिक पण डेंजर आहे त्याचा तो काही फक्त मॅची बिचिंगचा ब्लॉग ठीक आहे आणि मुलाखत बिलाखत आपल्याला जमत नाही. जवरा जमते दौरा करण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्यानंतर आता मथुर ना कॉकटेल ना त्याच्या अपोजिट कोण आहे तेवढा काही माहिती नाही, पण आता शर्यत होणार आहे, नक्कीच मजा येईल. कोणची कोणची आहे शर्यत? कोणची कोणची आहे? एकदम डेंजर येणार आहे ना, जाम गर्दी आहे, जवळ जाऊ शकत नाही. बोलूला तर आपला जाम नुकसान येईल. आमच्या मस्त जरा बऱ्यापैकी दिसते, तेवढाच आनंद आम्ही घेऊ शकतो. तुम्हाला पण
गाडी अंगावर येतं ना आणि जरा सांभाळून.
मग तेवढाच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे टावरा बिवरा लोक जरल्या जरा बिराव डेंजर काम आहे.
झारानो दाखवती धरले तर.
टावर टावरा फुल पब्लिक फुल पब्लिक.
तुम्ही का?
सोन्याचा फेरा.
ना सोन्या बैलांनी पण फेरा आल्यासारखा दाखवले. सोन्या पण आहे इथं, फक्त काय त्याचं नाव बकासूर नाही अजून, बकासूर बिजा कोणता नाही तो मेहबूब, मेहबूब पण बहुतेक असं वाटत नाही. आता पुढची लढत येईल का वा कौशा थांबले आम्ही. पेंडिंग झाले.
ठेव फोन, ठेव, तुझा आला थोडा.
केव्हापासून कडालेलो, आता विचार केला घरात आहो, लास्ट लास्ट बघू कसा काय. लिंगाचा टाइम झाला ना, परफेक्ट नाव घेतले. पडलेगावचा कोणता आहे रे पडलेगाव? हा पडलेगावची कोणची शर्यत आहे ते? मथुरची ना. पडलेगावचा कोणतरी आहे ते फेमस असले बैल, त्यांची शर्यत आहे आता. मध्ये जाऊ ना आपण.
गया था वो वो मेरे को अभी वो बोला.
काल रो रहा था ये ये बोलता मैं तो गया था लेकिन मेरे को मिला नहीं.
नहीं, लड़की लोग खड़े तो मेरे को एहसास हुआ कुछ ना कुछ हुआ है अपने एरिया में. तो अभी मेरे को वो बताया अपने एरिया का ये बच्चा ना, वो मेरे को बोला अरे इमरान भाई ना वो गाड़ी गाड़ी हाथ ला बोला, मैं समझ गया, पहचान गया.
वो ऊपर मत आओ.
नहीं सावत रे.
ध्यान दे हाथ भी मतलब खाली निकलने का.
कसं वाटते तुला?
चोप दिता निसता पहिला ना चोप.
धर मार धर मार.
धर मार.
यश मात्र आमचे मोठे बंधू काय घेऊन फिरते? ज्यूस. ज्यूस, अरे वा.
ज्यूस पिला तो मोसंबी का.
ज्यूस भन्नाट अशी गर्दी. तिथे गुलाल घेतलेलं बैलाने.
याचसाठी सावध रेवाच असते हा. काटामोर काम येते. परत शर्यत बघायला येणार.
बघतो पहिले आपली.
हॅलो मंडळी, तुम्हाला कसा वाटला हे ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की फर्स्ट टाइम गेलतो शर्यती बघायला, कारण की तेवढं आपल्याला माहिती पण नाही ना, पाय तसा कोणाला काही नीट विचारू पण नाही शकलो ना, जरा लवकर पण निघलो. नंतर शर्यत झाली मथुरची ना, बकासुर पण आला होता त्या, पण आम्ही लवकर निघलो, याच्यामुळे काही करू शकलो नाही ना. चला हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share, subscribe. Bye bye, Radhe Radhe. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs>